मित्र हो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की भावा हे मराठमोळं यूट्यूब चॅनेल. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल आपलं सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडले तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहिजे असतील तर चॅनलला नेहमी व्हिजिट देत चला. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा व्हिडिओ कशा संदर्भात आहे हे तुमच्या लक्षात आलेलंच आहे. मित्रांनो, संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणामध्ये रोज नवनवीन ट्विस्ट समोर येत आहेत, नवनवीन वळणं समोर येत आहेत. प्रकरणाला कुठेतरी बगल देण्याचा प्रयत्न अनेक स्तरावरून केला जातोय, परंतु काही गोष्टी अशा समोर येत आहेत की ज्याच्यामुळं या सगळ्या प्रकरणाचा उलगडा म्हणजे व्हायच्या अगोदरच हा जास्त गुंतागुंत होताना दिसतोय. तर झाले असं मित्रांनो, आज पुण्यामध्ये जो मोर्चा होता, मूक मोर्चा, खरं तर पहिल्यांदा बीडमध्ये निघाला, त्यानंतर परभणीत निघाला आणि आता आज पुण्यात होता. अजूनही महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकठिकाणी हे मोर्चे चालूच राहतील. समस्त मराठा समाज या मोर्चाला हजेरी लावतोय. याच्यामध्ये सर्व पक्षीय लोक येत आहेत असं म्हटलं जात आहे. लोक येत आहेत का माहीत नाही, परंतु आमदार मात्र सर्व पक्षीय येत आहेत. आता सर्व पक्षीय म्हणजे कोण, तर भाजपचे सुरेश धस असतात, शरद पवार गटाचे संदीप क्षीरसागर असतात आणि बाकीचे मग तिथले त्यांचे जे म्हणजे अधिकारी जे लोक आहेत, म्हणजे पदाधिकारी हीच असतात. असं काही सर्व पक्षीय म्हणजे सगळ्या पक्षाचे येत आहेत असा तर विषय नाही. पण सुरेश धस हे BJPचे आमदार आहेत आणि हे रोज नवनवीन काही ना काही ट्विस्ट बाहेर असे काढतायत की ज्याच्यामुळं या प्रकरणाचं अजूनच एक वेगळं वळण समोर येते. आता झालंय असं, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आत्ताच्या घडीला एक शरद पवार गटाचा हे सगळं करता करता आता शरद पवार गटाच्याच एका नेत्यापर्यंत, एका पदाधिकाऱ्यापर्यंत हे प्रकरण पोहोचलेलं आहे. आता शरद पवार गटाचा जो पदाधिकारी आहे बीडमधला, जो त्यांचा प्रदेशाचा उपाध्यक्ष सुद्धा आहे, पनवेलसारख्या शहराचा तो प्रभारी सुद्धा आहे, तोच या प्रकरणामध्ये अडकतोय की काय अशी एक सुरेश धस यांनी त्याची झलक दाखवलेली आहे. नक्की हे प्रकरण चाललंय कुठं, या प्रकरणाची पार्श्वभूमी काय, हेच आपण पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर नमस्कार, मी विजय आणि आपण पाहतोय बोल की भावा हे मराठमोळं यूट्यूब चॅनेल. तर तो शरद पवार गटाचा बीडचा पदाधिकारी म्हणून नितीन बिक्कड असं त्या व्यक्तीचं नाव आहे. खरं तर बीडमधलं एक मोठं नाव आहे, कारण आवादा कंपनी किंवा अशा ज्या काही तत्सम कंपन्या आहेत या कंपन्यांमध्ये त्यांची डीलरशिप म्हणजेच त्यांचे वेंडर्स, गाड्या असतील किंवा सिक्युरिटी असतील, याचे कॉन्ट्रॅक्टदार ते त्या ठिकाणी आहेत. कसं असतं ना, शेवटी राजकारणामध्ये <clears throat> ही जी मोठमोठ्या कंपन्या असतात ना, ह्या कंपन्यांनी सुद्धा ह्यांना ना असं म्हणजे ह्या लोकांना असं सोपवून ठेवलेलं असतं की तुम्हाला आम्ही एवढं देऊ, तुमच्या मोठ्या साहेबाकडून आमचं हे काम करून घ्या, ते काम करून घ्या, आणि हीच सवय लागते. आणि त्याच्यानंतर मग ही लोकं उद्या कंपनीकडून खंडणी मागणं किंवा अशा गोष्टी घडतात. आता सुरेश धसांनी जो आरोप केला आहे तो हाच नितीन शेठ बिक्कड असं त्यांना म्हटलं जातं. तर ह्याच माणसांनी सातपुडा जे शासकीय निवासस्थान आहे धनंजय मुंडेंचं, जे कृषी मंत्री असताना तिथं ते होते, त्या शासकीय निवासस्थानावरती यांनीच मध्यस्थी करून त्या जो म्हणजे कंपनीचा जो मॅनेजर आहे त्या मॅनेजरची धनंजय मुंडे, वाल्मिक कराड या सगळ्यांची एकत्र येऊन एक बैठक घेतली होती किंवा ह्यानेच मध्यस्थी करून ते 4 कोटीवरून काहीतरी असं 2 कोटीपर्यंत ते खंडणीचा हिशोब आला होता, असा आरोप सुरेश धस यांनी केलेला आहे. आता यांच्याशी बातचीत केल्यानंतर ह्यांनी यांचे आरोप खोडून टाकले की माझा आणि धनंजय मुंडेंचा तसा काही संबंध नाही किंवा माझा आणि धनंजय मुंडे आम्ही वेगवेगळ्या पक्षाचे आहेत. पण खरी गुंतागुंत इथंच आहे. तुम्ही जर वेगळ्या पक्षाचे होता तर तुमचं याच्यामध्ये नावच येणार नाही. आता नाव आलंय तर तुम्हाला चौकशीला सामोरं जावं लागेल. आणि सुरेश धसांनी इतक्या कॉन्फिडन्सपणे हे सांगितलंय की हे जर खोटं ठरलं तर मी राजकारण सोडून देईल. याचा अर्थ त्यांच्याकडे काहीतरी प्रूफ असल्याशिवाय किंवा त्यांच्याकडे काहीतरी माहिती असल्याशिवाय, त्यांच्याकडे याच्याबद्दल काहीतरी व्यवस्थित माहिती असल्याशिवाय ही गोष्ट संपणार म्हणजे ते ओपनली बोलणार नाहीत किंवा क्लिअर करणार नाहीत. नक्की विषय काय आहे? कंपनीला ही आत्ता जरी त्याची दोन खंडणीचा विषय जरी आत्ताचा असेल आणि संतोष देशमुखचा जरी आत्ता मर्डर झालेला असेल तरी हा विषय खूप दिवसांपासून आहे. म्हणजे अगदी जो लोकसभेच्या निवडणुका लागल्या होत्या तेव्हापासूनचा हा विषय आहे. आणि त्यावेळेस कोणाचं कोणाशी डील झालं, त्याच्यामुळे आता याच्यामध्ये शरद पवार गटाचे खासदार या मोर्चात आहेत, आमदार या मोर्चात आहेत, त्यांचे सगळे कार्यकर्ते या मोर्चात आहेत, पण आता त्यांचाच माणूस आता अडकताना दिसतोय. आणि हा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जयंत पाटील यांच्या अत्यंत जवळचा माणूस आहे. त्याच्यामुळे जयंत पाटील याच्यामध्ये आता काय भूमिका घेत आहेत किंवा काय पद्धतीने हे प्रकरण आता एका वेगळ्या वळणावर जाते का, हे समजणं गरजेचं आहे. तुम्हाला काय वाटतं याच्यामध्ये खरंच असं काय झालं असेल? अजून कुठपर्यंत याची मुळं जातील? खंडणीचा मेन सूत्रधार धनंजय मुंडे अर्थात DMच आहेत का? वाल्मिक कराड हे फक्त एक प्यादं होतं. तो पैसा कुठे जायचा, तो पैसा कुठे खर्च केला, अशा किती कंपन्यांकडून खंडणी उकळली, ह्या सगळ्या माहितीपर घटना आता इथून पुढे आपल्यासमोर येतच राहतील. आपण त्या गोष्टी पाहत राहू. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल, चॅनलवरचे व्हिडिओ आवडत असतील तर पुन्हा एकदा विनंती, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.